बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ एम एच बिंदास. औरंगाबाद जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील पिंपळगांव खंडाळा येथे विविध विकास कामांचं भूमिपूजन व उद्घाटन सोहळा पार पडला. सरपंच राजेंद्र काटे यांच्या प्रयत्नातून विशेष असे उल्लेखनीय कामं या गावात झालेली आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून रमेश बोरणारे, तालुका प्रमुख शिवसेना वैजापूर, संजय तुपे, गोरख आहेर, भिकन सोमासे, नंदकिशोर जाधव, अंबादास कोशे, अरुण मगर, सर्जेराव आबा, गोकुळ आहेर, सचिन वाणी उर्फ बंडू वाणी, तालुका प्रमुख युवा सेना वैजापूर, राजेंद्र चव्हाण, उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर, रामहरी जाधव, संजय पाटील निकम, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर, बबन जाधव, मनोज शेठ सोनी यांची प्रमुख उपस्थिती म्हणून लाभली. या गावासाठी सरपंच काटे यांनी केलेली कामे काहीशी अशी आहेत. ग्रामपंचायत कार्यालय इमारतीचं बांधकाम जनसु जनसुविधा योजनेअंतर्गत त्याचं लोक लोकार्पण झालं. सुमारे बारा लक्ष रुपयांचं हे काम करण्यात आलं होतं. सिमेंट रस्त्याचं काम झालं होतं. राम माननीय राजकुमार धूत यांच्या विकास निधीतून पाच लक्ष रुपयांचं, लोक सेक्टर पाटबंधारे विभाग औरंगाबाद यांच्या निधीतून सिमेंट बंधाऱ्याचं बावीस लक्ष रुपयांचं काम झालं. जिल्हा परिषद सिंचन विभाग औरंगाबाद जिल्हा परिषद सिंचन विभाग औरंगाबाद या विभागातून सिमेंट बंधारा एक व दोन सुमारे तीस लाख रुपयांचं काम झालं. कृषी विभाग अंतर्गत वैजापूर येथून कंपार्टमेंट बिल्डिंगचं काम झालं होतं पंचवीस लाख रुपयांचं. त्यानंतर भूजल सर्वेक्षण औरंगाबाद यांच्या वतीनं रिचार्ज शॉपसाठी तीन लाख रुपयांचा निधी देण्यात आला. पालकमंत्री या पानंदमुक्त क्षेत्रस्थे या गावात करण्यात आले. पिंपळगांव खंडाळा ते सावखेड खंडाळा, बोलठाण रोड ते गायरण वस्ती, पिंपळगाव ते बटाणा रामवाडी, मनेगाव रस्ता ते पाणी पुरवठा विहीर शिव रस्ता, बोलठाण ते जाधव वस्ती रस्ता, पिंपळगाव खंडाळा, मणेगाव रस्ता ते वसंत काटे वस्ती रस्ता, पिंपळगाव ते जालिंदर काटे यांची वस्ती असा एकूण विविध पद्धतीने गावाचा विकास काटे यांच्या विशेष प्रयत्नातून झाला. या रस्त्याच्या कामाची सर्व अंदाजित किंमत तीस लक्ष रुपये इतकी आहेत, म्हणजे कोट्यवधी रुपयांचा निधी आपल्या विशेष प्रयत्नातून, अथक परिश्रमातून या गावासाठी आणत गावाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी सरपंच काटे यांनी विशेष प्रयत्न केला. टीम एम एच बिंदास करिता प्रतिनिधी सौरभ लाखे, औरंगाबाद.